रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
बेणसे गावच्या अनिल पाटील यांच्या निवासस्थानी साकारला कार्ला येथील आई एकविरा मंदिराचा हुबेहूब देखावा. पाहण्यासाठी गणेश भक्तांची गर्दी. रायगडसह कोकणात गणेश उत्सवाची धामधूम सुरू आहे. उत्साह, नवचैतन्य व मंगलमय वातावरणात अधिक भर पडली आहे ती म्हणजे पर्यावरणपूरक व निसर्गरम्य मनमोहक देखाव्यांनी. बेणसे गावी सालाबादप्रमाणे अनिल पाटील यांच्या निवासस्थानी विराजमान झालेल्या बाप्पाच्या साथीला अतिशय सुंदर व हुबेहूब असा कार्ला येथील आई एकविरा मंदिराचा मनमोहक देखावा साकारण्यात आलाय. महाराष्ट्रातील प्रसिद्ध देवस्थानांमध्ये कार्ला येथील एकविरा देवस्थानचा समावेश आहे. येथील शिल्पकला व प्राचीन लेण्यांचा उत्तम नमुना साकारण्याची किमया अनिल पाटील व कुटुंबातील तरुणांनी एकत्र येऊन केलीय. पाटील कुटुंबीय दरवर्षी एकत्रित येऊन गणरायाची मोठ्या भक्तिभावाने प्रतिष्ठापना करतात. दरवर्षी ते पर्यावरणपूरक, निसर्गपूजक, जनजागृती व प्रबोधन घडवून आणणारे वैशिष्ट्यपूर्ण देखावे तयार करतात. यावर्षी अनिल पाटील यांच्या संकल्पनेतून कार्ल्याच्या आई एकविरा देवीच्या मंदिराची हुबेहूब प्रतिकृती साकारलीय. हा देखावा पाहून अनेकजण भारावून जातायत. आम्हाला गणरायाबरोबर आई एकविरा मातेचे दर्शन इथं झाल्याचे समाधान मिळत असल्याचे भाविक सांगतायत. Dhammasheel Sawant, news bureau, Raigad.
काय नाव आपलं आणि काय सांगाल आपण? आपल्या गावी अतिशय सुंदर मनमोहक असा रेखीव देखावा तयार केलेला आहे, वातावरण देखील प्रसन्न झालंय. काय नाव आपलं आणि काय ह्या देखाव्याचं स्वरूप आहे?
नमस्कार, मी अनिल मधुकर पाटील, राहणार बेणसे या गावातील रहिवासी आहे. मी दरवर्षीप्रमाणे यावर्षीही सुंदर चांगलं असं नैसर्गिक देखाव बनवलेले आहे. दरवर्षीप्रमाणे आमच्या घरी गणपती बाप्पाचे आगमन होते, तर ह्यावर्षी मी असं निसर्गाचं देखावं सादर केलेलं आहे. एकविराई मातेचे मंदिर तसेच सर्व काही नैसर्गिक वातावरण दाखवलेले आहे मी.
कोकणामधले जे देखावे असतात ते अतिशय मनमोहक आणि आकर्षक असतात, विशेषतः पर्यावरणपूरक असतात. बेणसे या गावी पाटील कुटुंबियांनी हा देखावा या ठिकाणी साकारलेला आहे. या देखाव्याची संकल्पना नेमकी कशी आली आणि कसं वाटतंय तुम्हाला हा देखावा बघून? काय नाव आपलं, काय सांगाल?
माझं नाव सदानंद दयाराम पाटील. मी पाटील घराण्यातलंच आहे. सांगायचं आमच्या भाऊ मिळून आम्ही सर्व आमचं सार्वजनिक गणपती आमचा तिघां म्हणून इथंच आम्ही बसवतो सर्व म्हणून सार्वजनिक गणपती म्हणून. म्हणून आम्ही विचार केला काय त्याच्या आरस करायची म्हणून असा विचार केला होता त्या आम्ही. तर आमच्याच मुलाही तिघा मिळून मुलाही आमचा असं देखावा केला काय एकविराईचं दर्शन आपल्याला घ्यायला लांब लांब जायला गणपती ह्या सीझनमध्ये. म्हणून मग आम्ही बोलो इथं आपण एकविराईचं दर्शन दाखवावं आपण लोकांना, देखावा दाखवावं आपण लोकांना करून. आमच्या मुलाही ते विचार केला आणि असं दाखवलं काय खरोखर सांगायचं भाग बोलल्यानंतर आम्ही जसं जसं देवीच्यावरती कारल्यावरती जसं धुका येतो तसं हे प्रदर्शन सर्व एकदम पद्धतशीर लोकं म्हणजे देवीचं दर्शन लोकांना जसं पाहिजे तसं ह्या पद्धतीने म्हणजे सर्व साकारलं आम्ही हे सर्व मिळून असं सर्व हे. म्हणजे आता हे गणपती आमचा आनंदाचा आणि साजरा सुखा होऊन लोकांना दर्शन बिर्शन इथंच द्यावं कारल्याचं म्हणून आम्ही या विचाराने आपलं हे सर्व आरस केलेलं आहे सर्व.
दादा, काय नाव तुझं? अतिशय सुंदर असा देखावा आपण साकारलेला आहे आई एकविरा देवीचा. कारल्याच्या डोंगरामधली ही आईंचं जे दर्शन आहे ते तुम्ही बेणसे गावामध्ये घडवता. काय नाव तुझं, काय सांगशील?
नमस्कार, माझं नाव सूरज सदानंद पाटील आहे. मी पण बेणसे गावचा रहिवासी आहे आणि आम्ही असं एक डेकोरेशन दाखवलेलं आहे, एकविरा देवी मंदिरचं डेकोरेशन दाखवलेलं आहे. मला पण असं खूप आनंद होतो आहे की भाविक जे आमच्या इथं दर्शनाला येतात त्यांना दोन्ही दर्शन एकाच वेळी भेटू शकतात, म्हणजे गणपती बाप्पाचं पण आणि एकविरा देवीचं पण. आम्ही असं म्हणजे एकदम सुंदर असं देखावा दाखवलेला आहे, कारण की इथे तुम्ही बघू शकता आपला रोड जो मेन रोड आहे तसं दाखवलेलं आहे. श्री एकविरा पायथा मंदिर इथं बेहरगावचं आपण दाखवलेलं आहे. तिथे एकविराचं आपलं एंट्री गेट आपण दाखवलेलं आहे. तिथून त्याच्यानंतर पुढे तुम्ही वरती गेलात तर आपलं पाच पायरी मंदिर आपण दाखवलेलं आहे. त्याच्यानंतर पुढे गेलात तर पूर्ण असं पटांगण एकविरा आईच्या समोरचं पूर्ण पटांगण दाखवलेलं आहे आणि त्याच्या साईडला जे लेण्यांच्या मध्ये आपली एकविरा आई बसलेली आहे ते आपण सुंदर असं देखावा दाखवलेला आहे.
कसं वाटतं इथं बघायला लोक येतात, काय कसं कौतुक करतात?
आम्हाला पण खूप आनंद होतोय की आमचे रायगडभरातील आमचे जे नातेवाईक आहेत ते आमच्या इथं येतात आणि आम्हाला असं सांगतात की यार तुम्ही खूपच सुंदर डेकोरेशन बनवलेलं आहे. तर आम्हाला पण खूप आनंद होतो, आमच्या भावंडांना पण खूप आनंद होतो, कारण की आम्ही जी मेहनत घेतलेली आहे 2 आठवड्यापूर्वी जी आम्ही मेहनत घेतलेली आहे ती आमची मेहनत सक्सेसफुल झालेली आहे असं आम्हाला खरोखर वाटतं.